दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन जवळ झालेल्या भीषण बॉम्ब निष्पाप नागरिकांचे झालेले बळी संपूर्ण देशाला गेले या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नागपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कॅन्डल मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं शेकडो कार्यकर्ते आणि नागरिकांनी हातामध्ये मेनमत्त्या घेऊन शांततेचा संदेश देऊन शहरातून मुखफेरी काढली दुःखाची गोष्ट आहे ज्या लोकांनी हे हल्ला केलेला आहे त्यांचा आम्ही निषेध करतो आणि आमचे देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीच्या माध्यमातून कडक चौकशी सुरू आहे आणि ज्या लोकांनी हल्ला केलेला निश्चित ते पकडण्यात येईल आणि त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नागपूर शहर आणि ग्रामीण आणि जे मृत शहीद झालेले आहे त्यांना श्रद्धासुमन अर्पित करण्यासाठी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना नमन करून शांततेने एक एकताचा संदेश गेला पाहिजे आणि ते जे मृत झालेले शहीद आहे त्यांना श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी आम्ही हे म्हणजे मूक श्रद्धांजली मोर्चा काढत आहोत का शासन पूर्णपणे लक्ष देत आहे केंद्र सरकारच्या एक एक, एक, -एक मिनटावर लक्ष आहे आणि कुठेही ते त्यांना श्रद्धांजली ते मृत झाले आणि जे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत आहे ते लवकरात लवकर स्वस्त होईल अशी आम्ही भगवान चरणी प्रार्थना करतो आज तुमची बैठक पार पडली मुंबई कशाबद्दल मुंबई बैठक पार पडली युतीबद्दल युती संदर्भात आज नाही त्याच्याबद्दल आज हे